सांगोला तालुक्यामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून कार्यरत असणारं गौरी ज्वेलर्स यांचं स्थलांतर आज जय भवानी चौकामध्ये झालं. दुष्काळी सांगोला तालुका, परंतु सांगोला सोन्याचं मंगूळ दाण्याचं असं म्हटलं जातं. अशा या सोन्यासारख्या सांगोल्यामध्ये सोनं चांदीचं गेली पंधरा वर्ष अतिशय विश्वासानं अनेक हजारो ग्राहकांना सांभाळलेले असे गौरी ज्वेलर्सच्या माध्यमातून आज या ठिकाणी नवी वास्तू या ठिकाणी स्थलांतरित करून या जय भवानी चौकामध्ये आज त्याचं ओपनिंग होत आहे.
आपल्या दुकानाचे काय वैशिष्ट्य आहेत?
आपल्या दुकानाची वैशिष्ट्ये आहेत सोन्या चांदीचे शुद्धतेनुसार दर, मापक गणनावळ, कमी वजनाच्या दागिन्यांच्या भरपूर डिझाईन्स आहेत, सोन्याच्या दागिन्यांची अँटिक व्हरायटी, सर्व दागिने हॉलमार्क सर्टिफिकेट आहेत, बचत विषय आहे, सोने तारण वेळेत कर्ज आहे. ह्या सुविधा आम्ही ग्राहकांना तत्पर देतो.
फायनान्सची काय सुविधा आहे?
फायनान्सची ग्राहकांना फायनान्स, सोने तारण फक्त आहे.
ग्राहकांना? हां, तेच सोनं.
फायनान्स सोने तारण कर्ज वेळेत.
दसरा आणि दिवाळीच्या अनुषंगाने काय ऑफर्स आता तुम्ही चालू केले?
दसरा आणि दिवाळीच्या अनुषंगाने आम्ही एक खास ऑफर एक ठेवत आहोत की दोन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर पर्यंत येणाऱ्या सुरुवातीच्या प्रत्येक एकवीस कस्टमरांना चांदीची भेटवस्तू फ्री असणार आहे. आणि त्याचबरोबर दिवाळी ते दसरा, सॉरी, दसरा ते दिवाळीपर्यंत येणाऱ्या प्रत्येक कस्टमरांना एक हमखास गिफ्ट वस्तू असणार आहे.
याचा तरी सर्वांनी लाभ घ्यावा.
आपल्या दुकानचा पत्ता?
जय भवानी चौक, सांगोला.
आपलं नाव?
नंदकिशोर गणपती इंगळे.
आपण सांगोला तालुक्यातील ग्राहकांना काय आवाहन कराल?
आम्ही सर्व ग्राहकांना हेच आवाहन करेन की जास्तीत जास्त उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावं.